व्हिडिओमध्ये अगदी खुसखुशीत आणि टम्म फुगणाऱ्या कापण्या बनवलेल्या आहेत. या कापण्या आहेत ना त्या अगदी खायला पौष्टिक असतात, कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळामध्ये तयार होतात. व्हिडिओमध्ये अगदी सविस्तर रेसिपी सांगितलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. कापण्याची सुरुवातीला आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे, तर त्यासाठी ना इथे मी दोन चमचे तेल एका पातेल्यामध्ये गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आपल्याला अगदी चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता मी तेल आहे ते चांगलं गरम करून घेतलेलं आहे. आता हे तेल आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर हे तेल आहे ना मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे आणि आता हे तेल बाजूला काढून एका प्लेटमध्ये ठेवत आहे थंड होण्यासाठी. आपलं तेल आहे ते थंड होत आहे तोपर्यंत मी काय करणार आहे, त्याच सेम पातेल्यामध्ये पाणी ओतणार आहे. तर इथे बघू शकता एका ग्लासला थोडंसं कमी याच्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. तर आता मी पाणी याच्यामध्ये ओतत आहे. तर पूर्ण एक ग्लास भर याच्यामध्ये मी पाणी ओतणार आहे. तर एका ग्लासला थोडंसं कमी होतं ना, तर आणखी मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे, म्हणजे बरोबर एक ग्लास पाणी मी या पातेल्यामध्ये ओतलेलं आहे. तर कापण्याची कणिक मळण्यासाठी आपल्याला गुळाचं पाणी बनवायचं असतं, त्यासाठी इथे मी एक ग्लास पाणी ओतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये या वाटीने बरोबर एक वाटी गूळ चिरून घेतलेला आहे. याच सेम वाटीने मी गव्हाचं पीठही घेणार आहे. घरातली आपण कोणतीही एखादी वाटी याचं प्रमाण घेण्यासाठी वापरू शकतो. आता आपल्याला काय करायचं आहे, मी गॅसची फ्लेम फुल ठेवलेली आहे आणि फुल गॅसवरती इथे मी हा गूळ आहे ना तो या पाण्यामध्ये विरघळवून घेणार आहे. असं सतत हलवत राहायचं म्हणजे गूळ आहे ना तो पटकन विरघळला जातो आणि अगदी दोन ते तीन मिनिटांमध्येच इथे बघू शकता हे गुळाचं पाणी आहे ना ते अगदी खळखळून असं उकळी आलेली आहे. आता काय करायचं आहे, जास्त वेळ हा पाणी आहे ना ते उकळवायचं नाही, तर एक मिनिट भरच फक्त हे पाणी उकळवून घ्यायचं आहे. तर आता मी काय करणार आहे, गूळ ही याच्यामध्ये पूर्णपणे विरघळलेला आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि आता आपल्याला काय करायचं आहे, हे पाणीही थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. तर तुम्ही याच पातेल्यामध्ये पाणी थंड होण्यासाठी ठेवू शकता, पण मी काय करणार आहे, इथे मी एक मोठी प्लेट घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये हे गुळाचं पाणी आहे ते गाळून घेत आहे. म्हणजे गुळामध्ये जर थोडीफार रेती किंवा खडे असतील ते निघून जातील. तर मी लगेच कापण्या करायला घेणार आहे, त्याच्यामुळे इथे मी मोठ्या प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे जेणेकरून पाणी लवकर थंड होईल. आता हे गुळाचं पाणी थंड होत आहे तोपर्यंत इथे मी एवढ्या सुंठ घेतलेली आहे. तर सुंठ घातली म्हणजे कापण्या आहेत त्या खूप छान लागतात, Tasty लागतात. तर सुंठ आहे ती अगदी कडक असते, त्याच्यामुळे मी काय करत आहे, इथं एक बेलणं घेतलेलं आहे आणि बेलण्याने ही सुंठ आहे ती अशी फोडून घेत आहे.
म्हणजे काय होतं, मिक्सरच्या भांड्यामध्ये जर आपण डायरेक्ट सुंठ कडक असताना घातली तर आपलं मिक्सरचं भांडं आहे ना ते बिघडू शकतं. म्हणून मी अशी सुरुवातीला सुंठ आहे ती फोडून घेतलेली आहे आणि अशी फोडून घेतल्यानंतरच आता मी ही सुंठ आहे ती मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेली आहे. तर आपल्याला आणखी एक याच्यामध्ये घालायचं आहे. इथे मी दोन तीन चमचे बडीशेप घेतलेली आहे. आता ही बडीशेप ही या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकत आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, एकदम अशी बारीक पावडर सुंठ आणि पा बडीशेपची बनवायची आहे. तर इथे बघू शकता मस्त अशी एकदम बारीक अशी पावडर बनवून घेतलेली आहे. अशाच पद्धतीने अगदी बारीक अशी पावडर बनवायची आहे. अजिबात याच्यामध्ये सुंठचं र-, राहिलं नाही पाहिजे. सुंठ ही आणि बडीशेप ही अगदी बारीक झालेली पाहिजे. तर काय असतं ना, सुंठमध्ये थोडेसे असे बारीक बारीक केसर असतात, ते आपण नंतर गाळून घेणार आहे. तर इथे ना हे गुळाचं जे पाणी आहे ना ते पूर्णपणे थंड झालेलं आहे. त्याचबरोबर हे गरम केलेलं तेलही पूर्णपणे थंड झालेलं आहे. तर असंच आता मी कणिक मळायला घेतल्यानंतर ताटामध्ये ओतता येणार नाही, त्याच्यामुळे मी काय केलेलं आहे, एक डब्बा घेऊन त्या डब्यामध्ये हे गुळाचं पाणी घेतलेलं आहे. तर इथे मी गुळाचं पाणी तयार करत होते तोपर्यंत इथे सासूबाईंनी काय केलेलं आहे, एका प्ले मोठ्या ताटामध्ये इथे मी ज्या वाटीने गूळ घेतला होता त्याच सेम वाटीने तीन वाटी गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक चिमूटभर मीठ टाकलेलं आहे आणि एक छोटा चमचा याच्यामध्ये त्या खाण्याचा सोडा आहे ना ते टाकत आहेत. खाण्याचा सोडा टाकला म्हणजे काय होतं, कापण्या आहेत त्या कडक किंवा वातड होत नाहीत, तर अगदी मऊ खुसखुशीत राहतात. जरी भरपूर दिवस ठेवल्या तरी अगदी मऊ खुसखुशीत राहतात. आणि त्याचबरोबर इथे पोहे खायचा चमचा असतो ना त्या चमच्याने बरोबर दोन चमचे याच्यामध्ये त्यांनी बेसन टाकलेलं आहे. तर त्या ज्यावेळेस कापण्या करतात ना त्या अगदी खुसखुशीत आणि छान होतात. त्याच्यामुळे आज त्या स्वतःहून कापण्या बनवत आहेत आणि माझ्या मुलांनाही त्यांनी बनवलेल्या या कापण्या आहेत ना त्या खूप आवडतात, त्याच्यामुळे आज त्या कापण्या बनवत आहेत. तर ही जी आपण सुंठ आणि बडीशेपची पावडर आहे ना तीही चाळून घ्यायची आहे. सुंठमध्ये अशी बारीक बारीक केसर असतात, त्याच्यामुळे हे आपल्याला चाळूनच घ्यायचं आहे. तर आता हे चाळून व्यवस्थित घेतलेलं आहे आणि व्यवस्थित असं या हाताने गव्हाच्या पिठामध्ये मिक्स करत आहे. तर आता जे आपण तेल घेतलेलं होतं ना ते थंड झालेलं आहे आणि त्यात तेलही थोडं थोडं करून मिक्स करत आहेत, गव्हाच्या पिठाला लावून घेत आहेत. एकदम तेल न ओतता अशा पद्धतीने थोडं थोडं करूनच तेलही याच्यामध्ये ओतायचं आहे. व्हिडिओमध्ये अगदी योग्य प्रमाण सांगितलेलं आहे. या योग्य प्रमाणानुसार जर कापण्या बनवल्या तर अगदी खुसखुशीत होतात, टम्म फुगतात आणि भरपूर दिवस मऊ आणि खुसखुशीत राहतात. तर आता जे हे गुळाचं पाणी आहे ना त्याही हळूहळू थोडं थोडं करून घालत आहेत आणि याची अशी कणिक मळून घ्यायची आहे कापण्यासाठीची. तर अगदी थोडं थोडं घालायचं, एकदम घालायचं नाही. तर इथं जेवढं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे ना तेवढ्यासाठी हे पूर्णपणे त्यांनी गव्हाचं गुळाचं पाणी आहे ना ते वापरलेलं आहे. आणि अशा पद्धतीची ही कापण्यासाठीची कणिक मळून घेतलेली आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. जास्त घट्ट कणिक मळा मळली तर कापण्या आहेत ना त्या वातड येतात आणि जास्त जर पातळ कणिक मळली ना तर ते आकार व्यवस्थित धरत नाही. त्यामुळं मध्यम कन्सिस्टन्सीची आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. तर आता काय करत आहेत, अशा पद्धतीने उंडे बनवून घेत आहेत. तर सुरुवातीला दोन उंडे बनवून घेतलेले आहेत आणि आता हा उंडा आहे तो गव्हाच्या पिठामध्ये बुडवून घेतलेला आहे. आणि आता या कापण्यासाठी रोटी किंवा रोटी लाटून घेत आहेत. तर कापण्यासाठी काय करायचं आहे, अशा पद्धतीने रोटी लावून घ्यायचं आहे. जास्त पीठ असेल तर ते असं हाताने झटकायचं आहे. थोडंसं आपली रोटी लाटून झाली ना त्याच्यावरती ही अशा पद्धतीने खसखस लावून घ्यायची आहे. कापण्यासाठी भरपूर खसखस लावायची, म्हणजे काय होतं कापण्या आहेत ना त्या अगदी Tasty लागतात. खसखसची टेस्ट आहे ना ती कापण्यामध्ये अप्रतिम लागते. जेवढी जास्त खसखस टाकाल तेवढी जास्त कापणी आहे ती खुसखुशीत आणि Tasty लागते. दोन्ही साईडनी अशा पद्धतीने खसखस लावत आहेत. आणि खसखस लावली म्हणजे असं लाटून घ्यायचं, म्हणजे खसखस आहे ना ती त्याच्यामध्ये आतमध्ये व्यवस्थित राहते आणि ज्यावेळेस आपण कापण्या तेलामध्ये तळत असतो ना त्यावेळेस ती खसखस सुटत नाही. तर इथे बघू शकता अशा कन्सिस्टन्सीची आपण कापण्यासाठीची रोटी लाटून घेतलेली आहे. जास्त जाडही ठेवायची नाही आणि जास्त पातळही ठेवायची नाही. आणि आता या कापण्या आहेत ना त्या कट करत आहेत. तर तुम्हाला ज्या आकारामध्ये कापण्या कट करत आहे करायच्या आहेत त्या आकारामध्ये कट करायच्या आहेत. तर आम्ही निम्म्या कापण्या आहेत त्या अशा आकारामध्ये कट केलेल्या होत्या आणि निम्म्या कापण्या आहेत ना त्या गोल पुरी असते ना त्या पद्धतीने कट केलेल्या आहेत. तर इथे जे सुरुवातीला दोन उंडे बनवून घेतलेले होते ना त्या दोन उंड्याचे या प्लेटमध्ये कापण्या काढून घेत आहेत. जसजशा त्या लाटत जातील तस तशा मी दुसरीकडे या कापण्या तळायला घेत आहे. तर इथे बघू शकता अगदी मस्त अशा या कापण्या दिसत आहेत आणि खसखस भरपूर टाकल्यामुळे अगदी छान अशा ह्या कापण्या दिसत आहेत. आता मी या जेवढ्या लाटून घेतलेल्या आहेत तेवढ्या मी इकडं तेलामध्ये तळून घेत आहे. कापण्या तळण्यासाठी तेल आहे ते अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे कापण्या आहेत ना त्या टम्म फुगल्या जातात. तर इथे अगदी छान असं तेल तापलेलं आहे. आता मी थोडं थोड्या कापण्या याच्यामध्ये जेवढ्या बसतील ना तेवढ्या टाकायच्या आहेत. जास्तही गर्दी करायची नाही, तेलामध्ये जेवढ्या बसतील तेवढ्या टाकायच्या. कापण्या टाकल्यानंतर गॅसची फ्लेम आहे ती मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम ठेवून मीडियम गॅसवरतीच या कापण्या आपल्याला चांगल्या तळून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम जर तुम्ही तळताना कमी ठेवली तर कापण्या आहेत त्या जास्त तेलकट होतात आणि अगदी फुल हाय फ्लेमवरती जर तळल्या तर जास्त काळपट होऊ शकतात, कारण आपण याच्यामध्ये गूळ घातलेला आहे. तर इथे बघू शकता कापण्या आहेत ना त्या अगदी टम्म फुगलेल्या आहेत. असा कलर येईपर्यंत सर्व कापण्या आहेत त्या तळून घेतल्यानंतर त्यातलं सर्व तेल तेल नितळून कापण्या आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत. दुसऱ्याही इथे बघू शकता पुरीच्या आकारामध्ये कापण्या आपण लाटलेल्या आहेत ना त्याही अगदी टम्म फुगलेल्या आहेत. दोन्ही साईडनी अगदी छान कलर येईपर्यंत याही कापण्या तळून काढून घेतलेल्या आहेत. आणि इथे बघू शकता मस्त अशा आपल्या खुसखुशीत कापण्या तयार झालेल्या आहेत, अगदी टम्म फुगलेल्या आहेत. आणि इथे बघू शकता अगदी छान अशी याच्यावरची खसखस दिसत आहे. तुम्हाला ही खुसखुशीत कापण्याची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपी बरोबर. आणि इथे बघू शकता अजिबात कापण्या आहेत ना तेलकट झालेल्या नाहीत. नमस्कार.